सर्वांना नमस्कार. आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातलं सध्या परिस्थितीला जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाच्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी असणार आहे. बोलण्यासाठी खूप सारे मुद्दे आहेत. मायबापां मायबाप जनतेला मला एक बोलायचं आहे की काही महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये वातावरण कसं झालं होतं, सामाजिक सलोखा कसा बिघडण्यात आला होता आणि आपलं राजकारण कसं राजकारण्यांनी साधून घेतलं हे सगळ्या महाराष्ट्राने, संबंध महाराष्ट्राने उघड्या डोळ्यानं पाहिलंय. परत तीच वेळ आज आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गावगाड्यापर्यंत ही गोष्ट पुन्हा एकदा येणार आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका याच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि याच तोंडावर आपलं वाईट तोंड, घाण तोंड उघडणारे नेते सुद्धा आता आपल्या मीडियावर, आपल्या मोबाईलवर दिसणार आहेत. म्हणून त्यांच्या त्या गलिच्छ असणाऱ्या भाषेवर, त्यांच्या तोंडावर तुम्ही आपलं मत ठरवू नका आणि आपलं मत हे विकासाच्या मुद्द्यावर असलं पाहिजे आणि जनतेच्या हिताच्या मुद्द्यावर असलं पाहिजे. म्हणून हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. कारण खूप म्हणजे काही महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसी, मराठा, धनगर, आदिवासी अशा मुद्द्यानं रान पेटलं होतं आणि यामध्ये राजकारण्यांनी आपले डाव साधण्याचे प्रयत्न सुद्धा केले होते, षडयंत्र सुद्धा केले होते. आणि म्हणून सत्ता मिळवण्यासाठी सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाणारी जे राजकारणाचं वैशिष्ट्य आपल्याला दहावीच्या पुस्तकामध्ये शिकवलं जातं आणि हे राजकीय वैशिष्ट्य त्या पक्षाचं असतंय. म्हणून यंदा कोणतं वैशिष्ट्य झालं, जाती पाती, धर्म, आरक्षण यासारखे मुद्दे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सभेमध्ये यायला लागली आणि माणसामधला माणूस दूर होत गेला. कारण सामाजिक सलोखा ह्या महाराष्ट्रानं अख्ख्या महा संबंध भारत देशाला दिला होता. महाराष्ट्राची ओळख ही पूर्ण सामाजिक सलोख्याच्या बाबतीत होती. शिव फुले शाहू आंबेडकर विचारसरणीचा हा महाराष्ट्र, संतांच्या शिकवणीचा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जो काही अठरा पगड जाती, आलुतेदार बलुतेदार जे राहत होते गुन्ह्या गोविंदानं, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी द्वेष भरवण्याचं महापाप इथल्या राजकीय मंडळीने केलं, जे की ह्याच्या अगोदर कधी झालं नाही. हे यावेळेस पार त्याचा कळस गाठला. यावेळेस पण पुन्हा एकदा ते होणार आहे. लोकसभेला क्षेत्र विस्तारित असते म्हणून त्याचे जे पडसाद आहेत ते कमी प्रमाणात उमटले गेले. परंतु आता जी काही निवडणुका येणार आहेत त्या गावगोड्याच्या किंवा गावातल्या असणार आहेत, आपल्या दारापर्यंत घरापर्यंतल्या असणार आहेत. म्हणून ह्या निवडणुका फार भयानक असणार आहेत. म्हणून ते मुद्दे परत येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून सामाजिक सलोखा बिघडण्यामध्ये पुन्हा एकदा हे जे काही वा वावटळ आहे, हे जे काही वादळ आहे, हे संकट पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्यातील समाज बांधवावर येणार आहे. म्हणून तो सामाजिक सलोखा बिघडू न देणं हे पहिलं इथल्या समाज बांधवाचं कर्तव्य असणार आहे. कारण निवडणुका ह्या ज्या आहेत त्या त्यांचं क्षेत्र जे आहे फार मर्यादित आहे. म्हणून यामध्ये माणसामध्ये माणूस राहणार नाही, जीवितहानी झाल्याशिवाय राहणार नाहीये. मग ही जीवितहानी जर टाळायची असेल तुम्हा आम्हाला तर हे जे काही राजकारणी पुन्हा एकदा हे विष ओकणार आहेत ते विष आपल्याला ओकू द्यायचं नाही आणि ते आपल्या समाज बांधवापर्यंत पसरू द्यायचं नाही. ही या महाराष्ट्रातील या आस्ताच्या या इंग्रजाविरुद्ध, या राजकीय नेत्याविरुद्ध, हे इंग्रजच आहेत, त्यांनी तोडाफोडा राज्य करा अशी नीती अवलंबून या महाराष्ट्रामध्ये फार भयंकर विष पेरण्याचं काम केलं आहे आणि आपली सत्ता मिळवली आहे. मग यांच्या विरोधात यांच्या विरोधात पुन्हा एकदा हा स्वातंत्र्य संग्राम असणार आहे इथल्या समाज बांधवांचा, कारण यांना या भारताची संविधान टिकून ठेवायचं आहे. म्हणून आजची ही लढाई असणार आहे या राजकीय नेत्यांच्या विरोधात. लोकशाही टिकवण्याची जबाबदारी, सामाजिक सलोखा टिकवण्याची जबाबदारी इथल्या समाज बांधवावर आहे. म्हणून ह्याला मी स्वातंत्र्य संग्राम असं म्हणतो. कारण यावेळेस जर ही जबाबदारी आपण खांद्यावर नाही पेली तर या खांद्यावर आपल्याच बांधवांचे मडे गेल्याशिवाय राहणार नाहीत. कारण ह्यांनी फार कळस गाठलेला आहे. आज माणसात माणूस ठेवला नाही. येणाऱ्या कित्येक पिढ्यामध्ये एकमेकाबद्दलचं वैर निर्माण करण्याचं काम इथल्या राजकीय नेत्याने केलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये परत ते मुद्दे होता कामा नये. प्रत्येकाचं म्हणणं या लोकशाहीमध्ये, संसदीय व्यवस्थेमध्ये प्रत्येकाच्या मताला किंवा म्हणण्याला अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे. म्हणून आपली न्यायपालिका तिथं मजबूत आहे, न्यायदान देण्याचं काम ती करते. म्हणून मला मीडियाला सुद्धा पाहाय एकदा बोलायचंय, कारण प्रत्येकाकडे आज four G five G mobile झालेला आहे. शिक्षित, सुशिक्षित, अशिक्षित अशा प्रत्येकाकडे आहे. म्हणून त्यांच्या मनावर, बुद्धीवर काय परिणाम होत असेल या व्हिडिओतून, जी काही बेताल वक्तव्य करणारे ते माणसं, तुम्ही त्यांचे तोंड सुद्धा आपल्याला पाहावे वाटत नाहीत किंवा त्यांच्या तोंडातून जे शब्द निघतात ते विष ओकणारे असतात. अशा माणसांना परत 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 पॅनलवर बोलून समाज विघातक असणारे प्रश्न त्या ठिकाणी येतात. सगळ्या समाज समूहाला अरेरी भाषामध्ये, एकेरी भाषेमध्ये, आरे तुरे कारे या भाषेमध्ये शिवी गाळ देण्यापर्यंत त्यांची मजल जाते.